मॅडम नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा मॅडम.
नमस्ते. भाग्यश्री स्वप्नील हसबे, राहणार हिवरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपली जी आता ड्रॅगन फ्रूटची व्हरायटी, ड्रॅगन फ्रूटची व्हरायटी कोणती हो?
Red jumbo.
Red jumbo. आता आपण जे बघतोय ट्रेली सिस्टम आहे का पोल सिस्टम आहे?
पोल सिस्टीम आहे.
पोल सिस्टम आहे. सरीतलं अंतर किती असं?
पंधरा फूट.
बारा बाय सहा.
बारा बाय सहावर आहे. आता ही जे अंतर बघतोय पूर्ण पॅक झालेलं वाटतं आहे की नाही?
हां, चार वर्ष.
बागेचं वय किती? चार वर्ष लावून झाली. पीक पीक किती वय?
हा, लावून झाले. पीक तिसरं पीक.
तिसरे पीक आहे. आता तुम्ही जे उभारलाय ते एका पोलची ही किती बाजू असेल? चारांनी बाजू आहे, है की नाही?
हां, वन फोर.
आता हाईट जर बघायला गेलो तर भरपूर मोठी हाईट आहे. तर एवढ्या क्षेत्रात मला कळ्यांची संख्या जर मोजून दाखवा बरं मॅडम.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
चोवीस आहेत, म्हणजे एवढ्या अंतरात चोवीस फळं लागलेत आहे की नाही?
हं.
तर एका पोलला अंदाजे फळांची संख्या किती असेल
शंभरच्या आसपास असेल.
आत्ता? आज तारीख किती?
आज सहा जून.
सहा जून. साहेब तसं फ्लॉवरिंग बघायला गेलो तर फ्लॉवरिंग कधी चालू होतो ड्रॅगन फ्रूटचं?
फ्लॉवरिंग जुलैमध्ये चालू.
जुलैमध्ये चालू होते. आपल्याकडे जे ह्या वर्षी काय झालं, सगळे संपूर्ण महाराष्ट्रात मे महिन्यात भरपूर पाऊस झाला आहे की नाही?
हो.
त्यामुळे फ्लॉवरिंग ह्या वर्षी जरा लवकर आले. आपलं आता पहिलं हार्वेस्टिंग पण झालेलं आहे. आता आपल्या बागेत किती स्टेजचा माल आहे?
हो, झालं. फ्लावरिंगमधला आहे, कळ्यांचा आहे, परत तयार झालेला माल पण आहे.
हां आहे, म्हणजे लाल पण आहे. म्हणजे चार स्टेजमध्ये आपल्या आता सध्या फ्लॉवरिंग माल चालू आहे.
लाल चालू.
म्हणजे लाल झालेला आहे, त्यानंतर हिरवा आहे, उमललेला आहे आणि कळ्यांचा आहे.
उमललेला आहे आणि कळ्यांचा.
लांबड्या पण कळ्या आहेत आणि लहान पण कळ्या आहेत.
लहानपण.
अशा चारही स्टेज चालू आहेत सहा जूनला, आहे की नाही? तर
रेस्ट पिरियडमध्ये ह्याला कृषी अमृत आणि आर एम पी एच घालून घेतलेला आहे.
हां हां
परत त्याच्यानंतर वैदिकची उत्पादन वापरलेले.
बरं. त्यामध्ये सर एस एस एम पण आपण दिलेला आहे पहिल्या बेसल म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये. तर किती बेसल डोस देतोय आपण प्रत्येक वेळेला?
असे पंधरा किलो पर पोल.
प्रति पोल पंधरा किलो.
पंधरा किलो.
किती पोल आहेत आपले?
साडेपाचशे पोल आहे.
साडेपाचशे पोल म्हणजे किती झाले हो? आठ टन आपण ह्याला बेसल डोस देतोय. किती क्षेत्र आहे?
एक एकर क्षेत्र आहे.
एक एकरामध्ये बेसल डोस आठ टनाचा एक बेसल डोस दिल्यानंतर आता जे आपण पहिलं फ्लावर हे जे फ्लावरिंग बघतोय तर किती माल अपेक्षित आहे? पहिला तोडा
दहा टनाच्या आसपास.
किती? दहा टन.
दहा टन.
म्हणजे जेवढं आपण बेसल डोस देणार आहे त्या पटीत आपल्याला उत्पादन निघतंय. एवढा मोठा बेसल डोस देण्याची संकल्पना कशी काय आली? आता आठ टन एका एकरामध्ये एक टन, दोन टन, तीन टन हायेस्ट घातलं शेतकरी. मग आपण आठ टन बेसल डोस म्हणजे रेस्ट पिरियडला घातला, त्यानंतरचा बेसल डोस
हम्म. आता जुलैमध्ये घालायचा.
म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये एक आणि नंतर दुसऱ्या हार्वेस्टिंगला एक होतोय.
दुसरा एक होतो.
म्हणजे पहिला असं जो आठ टनाचा जो बेसल डोस घातला त्याचा फायदा काय झाला हो?
झाडाची ग्रोथ चांगली झाली, परत स्ट्रॉंग झाली झाडं आणि फ्लावरिंगला पण त्याचा हे झाला, उपयोग झाला.
हां हां आता ह्या आता ह्या वर्षी जर बघायला गेलो तर टेम्परेचर किती होतं?
टेम्परेचर सुरुवातीला बेचाळीस त्रेचाळीस होतो.
आपला जो भाग आहे अगदी घाटमाथ्यावर आहे, म्हणजे उंचवट्यावर आहे, है का नाही?
हम्म.
टेम्परेचर भरपूर असेल, म्हणजे एक्केचाळीस बेचाळीस टेम्परेचर होतं.
हो.
ह्या टेम्परेचरला ह्यात जर बघायला गेलो तर एक तर पान कुठं खराब झाले का हो?
नाही झालं.
आणि पिवळं पण पडलेलं नाही, ग्रीनरी टिकून आहे. हा जो आठ टनाचा आपण जो बेसल डोस दिला हे जे फायदा आहेत.
हो.
बरं, बेसल डोस इतका देणं एवढ इतका मोठा देण्याचा उद्देश काय होता?
झाडांची ग्रोथ चांगली व्हावी, परत सनबर्निंग वगैरे होऊ नये, फ्लावरिंग चांगलं यावं.
कोण? हां. आणि मागच्या वर्षीचा जो अनुभव होता आपला की मागच्या वर्षी आपण किती उत्पादन काढलं आणि काय खर्चाचं गणित काय होतं दुसऱ्या वर्षीचं?
मागच्या वर्षी दुसऱ्या वर्षी साडेबावीस टन माल निघालेला आणि ॲव्हरेज पंच्याण्णव रेट मिळाला होता सरासरी ॲव्हरेज.
हां, पंच्याण्णव रुपये सरासरी ॲव्हरेज रेट मिळाला.
हां,
तर किती रुपये उत्पादन मिळालं?
एकवीस लाखच्या आसपास मिळाला.
किती?
एकवीस लाख.
एका एकरामध्ये एकवीस लाख रुपये दुसऱ्या पिकाला.
हा, दुसऱ्या पिकाला.
आणि पहिल्या पिकाला
पहिल्या पिकाला कमी मिळालं होतं थोडंसं, फ्लावरिंग कमी झाल्यामुळं.
नाही, ते लहान होतं, म्हणजे पहिल्या वर्षी होतं, पहिलं पीक होतं ते, त्यामुळे किती टन माल निघाला होता
लहान होती झाड, हां पहिलं, त्यामुळं दहा के दहा टन निघाला होता पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी? पहिल्या वर्षी ड्रॅगन फ्रूटला पोल सिस्टमला दहा टन माल म्हणजे विक्रमी उत्पादन आहे की नाही? त्यावेळेला पैसे किती झाले होते?
नऊ लाख झाले होते.
नऊ लाख रुपये. म्हणजे पहिल्या वर्षी नऊ लाख रुपये आणि दहा टन उत्पादन, दुसऱ्या वर्षी साडे एकवी साडे बावीस टन माल आणि एकवीस लाख रुपये उत्पादन, बरोबर ना?
हां बरोबर.
मग टोटल माल किती निघाला हो?
तीस टनाच्या आस
तीस टन माल निघाला. आणि पैसे किती झाले? एकवीस अधिक नऊ, तीस लाख रुपये दोन वर्षाच्या उत्पादनात मिळाले.
तीस लाख झाले. हो, एकच एकर.
एकच एकर क्षेत्र ना, एका एकरामध्ये तीस लाख रुपये उत्पादन, हे आजपर्यंत तुम्ही कधी ऐकलं होतं का?
नाही, शेतीतून नाहीच.
शेतीच शेतीच उत्पादन नाही आहे का नाही? एवढं हे जे कच पडलेले आहेत हे गारपिटीचेच आहेत, हे की नाही?
हो
ज्याला तुफान गारपीट झाली होती आपल्याकडं, त्यावेळेला आपण बेसल डोस किती किलोचा दिला होता सुरुवातीला प्लांटेशन करताना?
हो. पाच किलोचा दिला होता.
प्रति पोल पाच किलो.
प्रति किलो पाच किलो.
शेतकरी काय करतात मॅडम की बेसल डोस देताना विचार करतात की आपण लहान मुलालाच अगदी पाच किलोचा बेसल डोस दिला त्यावेळेला, म्हणजे रोपं किती असतात एका पोलला?
हम्म. एका पोलला चार रोपं.
चार. चार पोलला पाच किलो बेसल डोस दिला म्हणजे किती किलो पडला एका पो एका रोपाला?
सव्वा किलो.
सव्वा किलो. म्हणजे सुरुवातीलाच त्याला देताना आपण काय दिलं, स्ट्रॉंग दिलेलं आहे.
हम्म. स्ट्रॉंग दिलेलं.
ज्यावेळेला गारपीट झाली त्याचा काय दुष्परिणाम झाला का हो?
नाही झाले.
जरी त्याला गारपीट झाली तरी त्याची जखम काय झाली, रिकवर झालेली आहे.
रिपेअर दुरुस्त भरून आले.
म्हणजे पोषणावर किती काम केलं पाहिजे हे लक्षात आलं आपल्याला.
बर.
तिथनं पुढं आपण प्रवास चालू केला. तर वर्षात किती बेसल डोस असतात आपले?
दोन.
चार चार बेसल.
चार बेसल डोस होतात. कधी कधी असतात साहेब बेसल डोस?
पहिला जानेवारी फेब्रुवारीमध्ये, दुसरा जून जुलै, परत सप्टेंबर ऑक्टोबर आणि परत बेसल डोस म्हणजे शिलाजीत ट्रीटमेंट करतो आर एन पी एच तीन.
हां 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 म्हणजे टोटल बेसल डोस आपले तीन जातात. आणि शिलाजीतमध्ये काय असते साहेब?
शिलाजीतमध्ये आर एन पी एच हे करून जे आता हे पावसाळ्यात दिसतोय ह्याला जे साईज वाढायला आपल्याला पाहिजे, साईजमध्ये शिलाजीतमध्ये साईज चार्जर आपण वापरतोय.
हम्म हम्म
साईज चार्जर वापरले की मागच्या वेळी माझी ॲव्हरेज साईज फळाची सहाशे ग्रॅम ॲव्हरेज साईज आहे, सहाशे plus average average size average size टॉप मस्त एक किलोपर्यंत गेले, एक किलोपर्यंत, एक किलो अकराशे ग्रॅमपर्यंत फळं गेली.
हां सहाशे प्लस होती average average. आणि टॉपला किती होती? एक किलोचं अकराशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत, म्हणजे सरासरी जर काढले तर सहाशे ग्रॅमची निघते.
होय, अकराशे ग्रॅम, होय सहाशे ग्रॅम.
तर हां
सात किलोचा बेसल डोस आणि त्यानंतर लगेच शिलाजीत ट्रीटमेंट. फ्लावरिंग म्हणजे एका तोडा, एक तोडा साडेनऊ टनाचा झाला, एक तोडा साडेनऊ टनाचा शिलाजीत ट्रीटमेंट केल्यानंतर आणि बेसल डोस घातल्यानंतर, म्हणजे त्यावेळी लाखभर रुपये खर्च केला, पाच लाख रुपयाचा ड्रॅगन फ्रूट झाला, पाच ते सहा लाख,
एक तोडा साडेनऊ टनाचा. हां ड्रॅगन फ्रूट झालं. म्हणजे आपलं जर राम सर जसं म्हणतात बघा, एक रुपयाला किती रुपये होतात?
पाच रुपये.
पाच रुपये होतात. आता मागच्या वर्षी आपले एकवीस लाख रुपये झाले साहेब, त्याला खर्च किती होता आपला?
हां, त्यावेळी पाच साडेचार पाच लाख रुपये खर्च केले एस सी टी वैदिक.
सॉईलच्या एस सी टी वैदिकवर किती खर्च केला? वैदिकवर किती खर्च केला?
वैदिकवर शिलाजीत ट्रीटमेंट तीन झालेले त्याच्यात, आणि बेसल डोस मध्ये पण चोवीस किलो घालतो एका वेळेला, घालताना चोवीस किलो, हा घालताना चोवीस किलो म्हणजे आपण जे ह्याला मी सात किलो हे घातलं, कृषी अमृत घातलं, त्याच्याबरोबर चोवीस kilo R N P H दिलं,
हां बर, चोवीस किलो. बर, कृषम हां म्हणजे बारा बारा किलो, बारा दोन्ही चोवीस नाही साय साय दोन्ही बारा, म्हणजे प्रत्येकी सहा सहा किलो, सहा सहा किलो.
बारा बारा चोवीस किलो बरोबर की, प्रत्येकी सहा सहा kilo.
आणि एस एस एम किती असते sir?
S S M S S एमच्या माझ्या मते सहा बॅगा, सहा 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 तीन, हा तीन तीन, हा तीन गेले,
सहा सहा तीन तीन, सहा सहा तीन तीन, म्हणजे ह्युमस गोल्ड पण तीन गेलेलं आपलं. म्हणजे जो आपण जे बेसल डोस देतोय हा किती पटीने देतोय हो?
त्याच्या दुप्पट गेले, दोन पटीने दिले,
दोन पटीने देतोय. उत्पादन किती पटीने मिळते?
पाच पटीने.
पाच पटीने मिळते. म्हणजे आपल्याकडे पाऊस कधीपासून चालू झाला साहेब?
पाऊस आता हा दोन दिवस कंटिन्यू पाऊस आहे.
हम्म.
काल रात्रभर भरपूर पाऊस होता, त्याच्यामध्ये हे फ्लॉवरिंग झालेलं आहे.
हम्म.
आणि ह्याच्या आधी पंधरा दिवस हे फ्लॉवरिंग म्हणजे हे बर्ड्स निघायच्या वेळेला पंधरा दिवस कंटिन्यू पाऊस होता, कंटिन्यू पाऊस होता.
बर्ड्स निघताना ज्यावेळेला साहेब ती बर्ड निघतात ना, अगदी त्याचा जन्म केवढा असतो हो?
पण
अगदी मोहरीसारखा असतोय.
एकदम बारीक मोहरीसारखा असं जरा मोठा.
त्यावेळेला जर पाऊस पडला तर आहे की नाही,
तेव्हापासून कंटिन्यू पाऊस आहे. कंटिन्यू पाऊस मध्येच एक पाच सहा दिवस फक्त उघडला होता आणि आता पण दोन दिवस झालं पाऊस,
उघडला होता. ज्या वेळेला ही साहेब ही फ्लॉवरिंग बर्ड्समध्ये होतं त्यावेळेला किती दिवस सूर्यप्रकाश नव्हता हो?
पंधरा दिवस झाले पाऊस नव्हता नव्हता नव्हता.
पंधरा दिवस सूर्यप्रकाश, सूर्यदर्शनच झालं नाही आपल्याला, आहे की नाही? त्यात सुद्धा साहेब एवढं कसं काय आलं ही, एवढं फ्लॉवरिंग कसं काय?
नाही, खालनं ताकद दिलेली आहे ना त्याला, खालनं भरपूर ताकद दिलेली आहे.
बर, हां,
आताचा डोस घालून हे घेऊन परत शिलाजीत ट्रीटमेंट दोन झालेले आहेत.
दोन शिलाजीत
डोस घातल्यानंतर परत दोन शिलाजीत ट्रीटमेंट झाले.
म्हणजे टोटल सॉईलच्या जे आता ह्या सीझनला किती गेलं?
सॉइल चार्जर गेला असेल एक आत्तापर्यंत ह्या पन्नास एक लिटर सॉइल चार्जर गेलं, पन्नास लिटर.
हम्म. किती? पन्नास litre soil charger basal dose आठ टन आणि आर एन पी H basal dose मधले सहा सहा किलो,
हा दोन दोन वेळा नाही नाही चोवीस किलो बेसल डोस मध्ये चोवीस किलो नाही नाही बेसल डोस मध्ये चोवीस किलो आणि त्याच्यानंतर शिलाजीतच्या दोन ट्रीटमेंट म्हणजे ते चोवीस किलो,
हां म्हणजे टोटल चोवीस किलो. हां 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 बरोबर, म्हणजे टोटल अठ्ठेचाळीस kilo R N P H गेलेला आहे.
ते चोवीस किलो हा हा
साहेब एवढं धाडस कसं काय करता तुम्ही?
काय नाही, ह्याच्यामधनं मिळतंय तेवढं निघून जातंय सगळं.
हां,
आणि हे दिसतंय ना, ह्याचा रिझल्ट जे समोर आहे ते दिसते, काय सांगायला लागत नाही काय
समोर दिसतोय. पहिल्या जर स्टेजला शंभर फळ निघत असतील तर असे किती स्टेज निघतात टोटल?
सहा ते सात स्टेज.
सहा ते सात स्टेज निघतात, आहे का नाही साहेब? जर आपण ह्या वर्षी जर फ्लॉवरिंग बघतोय, जे उत्पादन बघतोय आता, एवढं फ्लॉवरिंग पहिल्या स्टेजला कधी आलं होतं का?
नाही. ह्या वेळेला ह्या ह्या सीझनला आता त्याला मी जास्त घातलं ना, मागच्या वेळेपेक्षा जास्त दिलं ते.
म्हणजे आपण अभ्यास करायला लागलोय किती घातले की किती येतंय, म्हणजे आर एन पी एचवर सगळा खेळ आहे, है की नाही?
हम्म हम्म शंभर टक्के
आणि त्यात जर आपल्याला एस एस एम आणि कृषी अमृतची जर जोड झाली म्हणजे त्या पट्टीत घातलं पाहिजे. राम सर काय म्हणतात बघा नेहमी, ज्या पट्टीत कृषी अमृत घालते त्या पट्टीत आर एन पी एच गेलंच पाहिजे.
गेलंच पाहिजे.
तर ते काय होतंय, तर ते मॅच होते. म्हणजे नुसतं भात जास्त घेऊन चालेल का?
नाही त्यांना काय वाटतंय लोकांना, हे एवढ्या एवढ्या ह्याच्यामध्ये काय रिझल्ट असणार हा विषय गणित होते ना, एवढं हा काय ताकद असणार हे दिसते ना, ताकद काय आहे.
हां, म्हणजे त्या पुड्यामध्ये काय ताकद आहे हे समोर दिसते साहेब.
हम्म
ह्या वेळेला आता जर आपण आज बघायला गेलो तर हा जो तोडा आहे हे किती टनाचं फ्लॉवरिंग दिसते सर आपल्याला आता सध्या?
आता ही व्यवस्थित सगळं झालं, साईज हे व्यवस्थित झाली तर मिनिमम दहा टनाच थोडं, दहा टन
हां, एक तोडा दहा टनाचा. आणि असे किती ट किती तोडे करायचे आहेत आपल्याला?
असे पाच ते सहा टोळे
हे शेतकऱ्यांना पटेल काय?
नाही.
जरी त्यांनी ऐकलं तरी सुद्धा ते काय म्हणणार, हे जरा ढलप्या मारायला लागले, ढलप्या काढायला लागले, आहे का नाही, खोटं बोलायला लागलेत म्हणणार. तर हे समोर जर हे चित्र, हे सहा जूनचं जर चित्र बघितलं तर अगदी कुठल्याही शेतकऱ्याला अगदी जुन्या शेतकऱ्याला लाजवेल. ते सुद्धा म्हणाले आम्ही आजपर्यंत उत्पादन घेतलं तर असं कधी बघितलं नाही.
एवढ्या ह्या खराब वातावरणात साहेब अगदी आपण मगाशी मधमाशी बघितली, प्रत्येक फुलामध्ये मधमाशी दोन दोन तीन तीन आहेत.
परागीभवन चांगल्या पद्धतीने.
म्हणजे एवढा साहेब पाऊस पडताना सुद्धा मधमाशी का येते इथं?
ते झाडामध्ये जी ताकद आहे ते हे होते ना, ते आकर्षित करत
त्याला ते आकर्षित करते. मला ते जरी पाऊस पडला तरी सुद्धा ते मला मकरंद मिळवायचं आहे, हे त्याला आनंद आहे.
नाही
निसर्ग सुद्धा आपल्याला काय करते, सपोर्ट करते. रात्रभर पाऊस पडून सुद्धा आपलं फुल कुठं कुजलेलं दिसते का?
नाही
कुठंच दिसलं नाही. का बरं?
घालणं ताकदच आहे त्याला. खाली बघितलं तर सगळ्या सगळ्या बेडवर मुळे आहेत सगळ्या, आणि सगळे हे आहे मायक्रोरायझा सगळीकडे आहे पूर्ण.
जर बघा बरं साहेब, जर दाखवा बरं साहेब, या इकडे. आपण आपली जर जमीन बघालो एकदम खराब जमीन आहे आणि आपली जमीन गेलो ती जर दगड काढा सर, सगळ्यात दगड गोट्याची जमीन आहे का नाही?
हम्म. हे सगळे व्हाईट रोड्स आहेत, हे सगळे वर आले आता.
वर आले म्हणजे खाली किती जोरात भांडवल चालू असेल त्याचं, पाल्याच्या वर आले सर.
हा
ओके, मायक्रोरायझा जर बघायला पूर्ण डेव्हलप झालेला मोबाईल सर. ओके, बारीक जर झूम करतोय मी, किती लव आले बघा बरं साईडला आहे का?
हम्म
काटे काटे म्हणायचं त्याला, म्हणजे मायक्रोरायझा डेव्हलप झाला पूर्ण. ही जी ताकद आहे साहेब, ही पोषणाची ताकद म्हणावं लागेल आपल्याला.
शंभर टक्के पोषण.
तर ह्या वर्षी जे आपलं पन्नास टनाचं टार्गेट आहे, सरासरी जर आपण ड्रॅगन फ्रूटचा ॲव्हरेज बघायला गेलो तर मागच्या वर्षी आपल्याला किती रुपये लागला सरासरी?
पंच्याण्णव रुपये,
पंच्याण्णव लागला. ह्या वर्षी आपण कमीत कमी किती जरी सत्तर रुपये जरी धरला तर किती रुपये व्हायला पाहिजेत?
सात पस्तीस लाख
पस्तीस लाख रुपये एका एकरामध्ये. असं कधी तुम्ही ऐकलं होतं का? एका एकरातनं पस्तीस लाख रुपये झाले ऐकलं सुद्धा नाही. ते आपण प्रत्यक्षात आपल्या शेतीत होतंय, घडतंय.
करणार.
तर साहेब तर स्ट्रोक किती लांबडा असेल? कमीत कमी किती फुटाचा असेल? लांबी जर बघायला गेलो तर किती
सव्वा फुटाच्या आसपास, सव्वा फुटाच्या आसपास.
फ्लावरिंग, पाऊस किती तास चालू आहे?
हे रात्रभर चालूच आहे कंटिन्यू.
रात्रभर पाऊस चालू आहे, तर एवढी ही स्ट्रोक आहे ह्याचा. ज्यावेळेला सूर्यप्रकाश पडत नाही आणि पाऊस जास्त पडतो त्याला काय व्हायला पाहिजे होतं?
ते कुजलं असतं ना, कुज व्हायला पाहिजे
आणि कुजलं काय नाही बरं आपल्यात?
म्हणजे खालनं ताकदच आहे त्याला, ताकदच.
एवढी ताकद आहे. म्हणजे पोषणाचा रोल जो बघायला गेलो, राम सर जसं म्हणतात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के खर्च हा पोषणावरच केला पाहिजे. आपली जमीन साहेब कशी आहे हो? आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं.
जमीन मुरमाड आहे. होय, जमीन मुरमाड आहे पूर्ण, म्हणजे जेसीबी लावून काढून घेतलेली आहे.
हां
आता फक्त मागच्या वर्षी त्याच्यावर जरा काळ्या मातीचा एक थर टाकलेला आहे.
आणि आपण पाचड पण ही जी दगड आहेत, हे दगड कुठले तुम्ही?
चालतंय. हा, रानातले
त्याच रानाची. आता वर बघतोय आपण, हे ड्रॅगन फ्रूट आहे.
ड्रॅगन फ्रूटच्या रानात
म्हणजे हे जे प्रतवारी कशी होती रानाची,
काय दगड काढल्यावरूनच कळते की सगळं रानच दगडाचं होतं पूर्ण.
हे किती साईज असेल एक दगडाची?
ही जे दगड बघायला जातोय साहेब, हा
सगळी म्हणजे पोकल्यांना काढायला लागले दगड. जेसीबी चालला नाही, सगळी पोकल्यांना काढायला.
पोकल्यांना काढायला लागले आणि ते रान एवढं भरून घेतलंय.
जेसीबी चालत नाही.
किती फूट असेल हे अंदाजे?
हे अं, पंधरा फुटाच्या आसपास आहे.
पंधरा फूट रान आपण असं भरून घेतलंय.
हम्म.
म्हणजे ह्या रानात सुद्धा एवढ्या खडकाळ जमिनीत, म्हणजे खडकाळ म्हणता येणार नाही, दगड धोंड्याच्या जमिनीत सुद्धा आपण एवढं विक्रमी उत्पादन घेतोय.
घेतो.
रासायनिकची गरज शेतीसाठी आहे का?
नाही, रासायनिकची गरज नाही आहे काय.
नाही.
आता हे वापरल्यावर दिसतोय ना, समोर रिझल्ट दिसतोय, म्हणजे काय सांगायची गरज नाही, जे आहे ते समोर दिसतंय.
जे पीक बोलते साहेब, माणूस खोटं बोलते, तुम्ही खोटं बोलाल हो, तरी पीक तर खोटं बोलणार नाही.
हा, ते समोर दिसतंयच ना. काय त्यात काय अतिशयोक्ती आहे किंवा काय आहे सांगायची वेगळी गरज आहे त्यात, असं काही वेगळं काय केलेलंच नाही ना, फक्त एस सी टीच वर हे केलेलं, ते वेगळं काय केलेलं.
चालू केला सॉइल एस सी टी वैदिकचा वापर केलेला आहे.
हा, प- पहिल्यापासून केलं.
हां साहेब, पहिल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून केलं आणि ते महत्वाचं आहे.
हा, सुरुवातीपासून केलं.
म्हणजे जाणवते का
नाही, साईज आपली चांगली होते आणि ग्लेझिंग एकदम अं, हे असते, त्यामुळे माल एक नंबरनच जातो गेला की क्वालिटी एक नंबरच असते.
बरं, क्वालिटी एक नंबर असते. म्हणजे असं कधी वाटलं का?
हा, आणि असं दोन नंबर असा तीन नंबर माल कधी निघतच नाही.
काय म्हणलं,
दोन नंबर तीन नंबर माल निघतच नाही.
दोन नंबर तीन नंबर माल आपल्या प्लॉटमध्ये निघतच नाही,
नाही नाही निघाला तर ती जे अं, कुठेतरी पॉलिनेशन न झालेलं फळ ते पण दोनशे प्लस असते, ते पण दोनशे प्लस असते.
ते पण दोनशे प्लस असते. अहो शेतकऱ्यांचं साहेब चांगलं फळ दोन अडीचशे ग्रॅम करेपर्यंत अगदी नाकी नऊ येते.
नाही नाही, ते पण दोनशे प्लस असते.
आपलं सगळ्यात लो लेवलचं जर फळ येईल तर दोनशे अडीचशे ग्रॅम.
हं.
साहेब व्यापार आपण मार्केटला नेऊन देतो का इथे येऊन घेऊन इथे येऊन घेऊन जातो?
नाही, इथे येऊन घेऊन जातो, इथे येऊन घेऊन.
बऱ्यापैकी साहेब ड्रॅगन फ्रूट जे आहे ते सगळ्यांचं वन टाईम येतं, त्यावेळेला शेतकऱ्यांना ते विक्रीसाठी लय म्हणजे तारांबळ उडते त्यांची.
हा. हम्म.
असं कधी घडलं का आपल्याला?
नाही नाही, आधीपासूनच हे असते, फोन करतात ना कधी येणार आहे म्हणून, कारण की ते टिकतंय पण जास्त आपला माल, हे सगळं आपण वैदिक वापरल्यामुळे, आणि क्वालिटी असते ना एक नंबर, त्यामुळे विषयच नाही.
का बरं? बरं, क्वालिटी असते. म्हणजे व्यापाऱ्यांना सुद्धा माहीत झालं की आपला हा जो प्लॉट आहे हा वैदिक प्लॉट आहे, म्हणजे किपिंग क्वालिटी चांगली. आता ड्रॅगन फ्रूट जे साल बघायला गेलो सर, साल तशी कशी आहे, पातळ आहे. म्हणजे मार्केटला जर माल विकायचा म्हणला तर किती दिवस राहू शकतो असा आपण काय अभ्यास केला का? म्हणजे ठेवून वगैरे काय बघितलं का
नाही, आपला दहा ते बारा दिवस आरामात, कारण की हे इथनं भरून घेऊन जात दहा ते बारा दिवस आरामात. आता मी इथं कधी कधी थोडी आली तर इथं देतोय ना आटपाडी मार्केटला, लोकलला इथं एक ते पंधरा वीस किलो त्याला लागलं तर तेवढं देतोय.
लोकलला? हां
त्याच्याकडे पंधरा पंधरा दिवस फळं असतात.
बर,
एक एक वेळेला त्याला शंभर किलो असं मी दिले, पण त्याकडे पंधरा पंधरा दिवस फळं बघितलेत मी, हाय अशी फळं, हाय ओपनला ओपन नाही नाही.
हा असे फ्रेश राहतात आणि ते पण ओपनला असतात, बॉक्समध्ये झाकून ठेवलेली नाहीत, रस्त्यावर बसून विकतात. म्हणजे उन्हात पण असते, ऊन वारा पाऊस सगळं असते त्याला.
हम्म.
तर स्प्रेसाठी काय काय वापर केला सर आपण?
स्प्रेसाठी फ्लावर चार्जर घेतले, साईज चार्जर पण स्प्रे केलाय.
हां हां
आणि बाकीचं मग आपलं फंगीसाईडला आहे,
Water charger
water Charger आहे, डिसीज फायटर घेतले, फंगी क्लिनर घेतले.
disease fighter. बर,
हे स्प्रे पण स्प्रे जास्त गरज वाटलीच नाही, काय जास्त काय वाटलीच नाही.
नाही कधीच म्हणजे असं कधीच द्यावंसं वाटलं नाही.
फक्त आता
बर,
दिले की सगळे पोषण
ह्या वेळेला कंटिन्यू पाऊस होता म्हणून एक फंगीसाईड आणि आपलं डिसीज फायटरचा एक स्प्रे घेतलाय.
एक स्प्रे दिलेला आहे, ते पण अति सूर्यप्रकाश झाला नाही म्हणून.
पंधरा दिवस कंटिन्यू पाऊस होता म्हणून.
बर, आता राम सर म्हणतात की एक रुपयाला कमीत कमी पाच रुपये आणि जास्तीत जास्त दहा रुपये होतात.
बाकीच काय
आता आपलं पहिल्या दोन वर्षात बघायला गेलो तर हिशोब तीस लाख रुपये झालेले. तर तीस लाखात जो दोन वर्षात जो उत्पादन निघालं त्याचा खर्च किती झाला दोन वर्षात आपला?
मागच्या वर्षीच माझा साडेचार पाच लाख रुपये झालेला.
बर
त्याच्या आधी त्याच्या आधी पण दोन तीन बेसल डोस घातले होते. माझ्यामध्ये दोन अडीच लाख रुपये खर्च केले होते पहिल्या वर्षी.
बर, म्हणजे लहानपणापासून जर आपण जर हिशोब करायला गेलो तर SCT वैदिकवर सर आपण खर्च किती केला?
साडेसात एक साडे साडेसात लाखाच्या आसपास केला.
साडेसात लाख रुपये. आणि इतर जर खर्च करायला गेलो, मजुरी वगैरे जर धरली तर एक ते एक दोन अडीच लाख रुपये धरू आपण.
होय.
म्हणजे दहा लाख रुपये जरी खर्च गेला तर उत्पादन आपले तीस लाख आले तर नेट प्रॉफिट किती राहिला हो?
वीस लाख.
वीस लाख रुपये दोन दोन पिकाचे.
हम्म.
तर दहा वीस म्हणजे दोन वीस लाख रुपये शिल्लक राहिले तर वर्षाला दहा लाख रुपये साहेब कुठल्या नोकरीत शिल्लक राहतात?
नाही
हां, खर्च वजा जाऊन आहे की नाही साहेब? मध्ये बघितला साहेब पगार किती आहे?
पन्नास हजार आहे.
पन्नास हजार रुपये. आणि मॅडमचं उत्पादन किती आहे? एक लाख रुपये. आणि ते पण हे वर्षभर काम असतं का यात?
नाही,
किती महिन्याचं पीक आहे? किती महिने चालतं तसं पीक?
चार महिने, चार पाच महिने चालेल.
सहा महिने धरू आपण.
हम्म.
सहा महिन्याला दहा लाख रुपये उत्पादन, महिन्याला किती पगार हो?
दोन लाख दोन लाख दोन लाखाच्या आसपास.
अभ्यास गणित दीड लाख रुपये धरू आपण.
दीड लाख.
दीड लाख रुपये
मॅडम दीड लाख रुपये पगार आहे आणि साहेबांना पन्नास हजार रुपये पगार.
महिन्याला.
काय गणित आहे? <laughs> आणि हे स्वतः तुम्ही बघताय मॅनेजमेंट आहे की नाही? अगदी चिरंजीव पण गाडी चालवतोय, ट्रॅक्टर चालवतोय.
ट्रॅक्टर
आणि ज्यावेळेला चिरंजीव ट्रॅक्टर चालवत असतोय त्यावेळेला तुम्ही ड्रेंचिंग करत असताय किंवा फवारण्या म्हणा.
ट्रेनची
हे तर आपल्या भागात जे काही ड्रॅगन फ्रूट संपूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतात म्हणा ड्रॅगन फ्रूटची शेती आता एवढा फास्ट वाढायला लागली की त्यांचं काय काय जणांचा असा प्रॉब्लेम आहे की घालतात तर त्यांना उत्पादन येत नाही. म्हणजे ते घालताना पण त्या पद्धतीतच घालतात. म्हणजे भूक लागल्यानंतर पापड खायला घालणे, पोट भरेल का?
त्यांचं कसं होतं माहिती आहे सर, सुरुवातीला जोपर्यंत असतं त्यांच्या तोपर्यंत ते घालतं ते, पण ते ज्या वेळेला त्याला खरी गरज पडते, घाटात गाडी लागली त्यांचं पेट्रोल संपतं या, मग त्यावेळेला खरी गरज असते त्यावेळेला त्यांच्याकडे पैसे म्हणजे हे खर्च करायला जरा हे होते, त्यामुळे ते थांबते ते.
हां हम्म हम्म संपतंय. बर,
नाही.
आता
त्यांनी
गणित कसं ह्यातनं समजा एक दोन चार लाख मिळाले तर लाख दीड लाख रुपये परत रिटर्न ह्याच्यामध्ये घालायला पाहिजे, तर ते पुढचं
घालायला पाहिजे.
घालत नाही ते.
मिळणार आहे.
हां, शेतकऱ्यांचं गणित काय आहे साहेब माहिती आहे का?
तर ते
पाच लाख जरी आले तर जमीन घ्या, कुठं तर पाईपलाईन करा, विहीर काढा.
ड्रॅगन फ्रूटचं कसं आहे, तुम्ही त्याला बघा अगर नाही बघा
दोन तीन खर्च पडतात.
हां,
त्याला दोन चार टन हे उत्पन्न मिळणारच आहे.
काय म्हणलं
बघा अगर नाही बघा त्याला दोन चार टन उत्पन्न हे मिळणारच आहे, त्याला मिळणारच आहे.
मी? आता रोप आहे म्हणलं ह्याला, आता ड्रॅगनच्या झाडाला काय लिंबू लागणार नाहीत,
पण हे एवढं हे करायला त्याला ते घालावं पाहिजे ना, व्यवस्थित करायला पाहिजे, तर ते एवढं उत्पन्न.
करायला पाहिजे. शेतकरी काय करतात, सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट भरपूर करतात, नंतर कमी पडतात. म्हणजे असं झालं की घर बांधायला पैसा आहे, खरं वास्तुशांतीला पैसा नाही.
कमी पडतात. हम्म. नाही.
वास्तुशांती केल्याशिवाय तर घरात राहता येत नाही, आहे का नाही?
बरोबर आहे, तेच की. आणि जेव्हा गरज आहे तेव्हाच पैसे संपतात, मग असा विषय होतो, तेव्हा घातलं गरजेचं आहे ना.
हां, म्हणजे ह्याला ह्याला ड्रॅगन फ्रूट जे आहे ह्याला पोषणाची खरी गरज आहे.
आणि हे जरा काय लाग लागतंय भरपूर.
आता जे ड्रॅगन फ्रूट जे पीक आहे साहेब, ह्याला मॅनेजमेंट म्हणजे इतर जे खर्च आहे, पोल उभा करणे, प्लेट लावणे, बेड करणे, ही जे खर्च आहे तो सुरुवातीचा खर्च किती आहे हो?
सुरुवातीला मी कसं केलेलं, सगळा टोटल माझा सगळा खर्च साधारण पाच साडेपाच लाख रुपये गेलेला आपला एस सी टीचं सगळं धरून, कारण त्यावेळेला मी पाच किलोचा डोस घातला होता, आर एन पी एच वापरला होता चोवीस किलो, परत कंटिन्यू दर दहा दिवसाला सॉईल चार्जर होतच, तीन तीन लिटर चार चार लिटर सॉईल चार्जर कंटिन्यू होत दर दहा दिवसाला.
हम्म. हां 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 कंटिन्यू बर हम्म.
त्यामुळे पहिला खर्च माझा साडेपाच सहा लाखाच्या आसपास गेला.
म्हणजे तो सहा लाख रुपये पण आपण धरू. आता जे आपण मगाशी हिशोब केला म्हणजे बागेत
तर तो सहा लाख त्याच्यामध्ये धरून होता सगळा.
धरून होता, म्हणजे सॉईलच्या टेक्नॉलॉजीचा खर्च धरून सुद्धा.
हम्म सगळा तो वरचा चार लाख एक्स्ट्रा धरावा लागेल याचा आपल्या मॅनेजमेंटचा.
बर, तर धरायला लागेल, मॅनेजमेंटमध्ये धरायला पाहिजे.
हा
बरं, तर एवढं विक्रमी उत्पादन घेतोय सर. तर आपली जी आता पेरूची व्हरायटी बघ, पेरूची व्हरायटी कोणती?
Taiwan pink.
Taiwan pink. किती एकर क्षेत्र आहे?
दीड एकर शेत.
दीड एकर आहे. रोपं किती? रोपांची संख्या
अठराशे अठराशे पन्नास
अठरा.
अठराशे पन्नास. म्हणजे दीड एकरात अंतर किती ठेवलं साहेब?
नऊ बाय चार
नऊ बाय चार. आता हे लागण करून किती दिवस झाले?
सहा महिने झाले,
सहा महिने झाले. तर सहा महिन्यात जरी ही हाईट बघायला गेलो तर हाईट किती आहे ह्याची?
चार फुटाच्या आसपास.
साडेतीन चार फूट आहे, है की नाही?
साडेतीन चार
तर ही जर कळ्यांची संख्या जर बघायला गेलो तर अगदी कांडोकांडी
खळ्या तोडलेल्या आहेत त्या, हे काढून टाकलेलं आहे, राहिलेल्या आहेत त्या
काढून टाकले. कितीदा काढले असेल साहेब कळ्या?
कळ्या. आतापर्यंत एक दहा दहा पंधरा वेळा तर काढल्या
दहा ते पंधरा वेळा कळ्या काढल्या. किती महिन्यात?
सहा महिने.
सहा महिन्यात. कोणाची ही जर जमीन बघायला गेलो ती पूर्ण
मोठा
खडकाळ मुरमाडच जमीन, सगळे आपले जे डोंगरावर प्लेन केलेलं आहे सगळं, आहे की नाही?
मुरमाटीचा
तर ही जे ह्या पिकामध्ये आपण आंतरपीक पण केलं होतं सर, काय काय केलं होतं यात?
केलं होतं की त्यावेळेला गहू केलेला, एक एक एकाड एक गहू पेरला होता, एकाड एक गहू पेरला होता.
हां, एक आड एक. हां,
लसूण एक चार सरीज केलेल्या, लसूण एक चार सरी म्हणजे एक एक किलो लसूण केला असेल, त्याचा जवळजवळ पंचवीस किलो लसूण, एक किलो बी एक किलो बी टोकले होते, त्याचा पंचवीस तीस किलो जास्तच झाला असेल लसूण.
बर. एक किलो एक किलो बी टोकलं होतं म्हणजे लसणाचे, एक किलोला पंचवीस किलो.
हां, देशी देशी लसूण होता.
बर, देशी लसूण. बर,
आणि गहू पेरला होता सहा किलो, सहा किलो पेरला होता, त्याचे साडेपाच पोती गहू झाला,
हां, झाला. म्हणजे एक साडेपाच किलोला, सहा किलोला साडेपाच पोती, म्हणजे साडेपाचशे किलो झालं.
साडेपाच साडेपाचशे.
म्हणजे एक किलोला शंभर किलो उत्पादन येते
हां हम्म
पोत्याला एक क्विंटल
गव्हाचं
हो या रानात
किलोला.
आंतरपीकमध्ये ह्या रानात.
अंतर या रानात
साहेब, शेतकऱ्यांना काळ्या रानात सुद्धा जमत.
आणि हरभरा हरभरा टोकला होता त्याच्यामध्ये पलीकडे त्या लाईनला निम्मा, तो जवळजवळ अं, दीड पोती हरभरा झाला, एक किलोभर पेरला.
हां हां दीड पोते ते आपण फक्त खायासाठी लावला होता, म्हणजे वल्ल खायला ढाळं व्हावं म्हणून लावलं होतं.
हा, खायसाठी लावला टोकला होता,
तिचं पण उत्पादन किती आलं?
दीड पोतीचा.
दीड पोते आलं.
आणि
आंतरपीक पण चांगलं आलं आणि हे जे पीक आहे हे पण चांगलं येते.
होय,
काय गणित काय आहे याचं?
काय नाही, पोषणावरच लक्ष दिलं, दुसरं काय केलं.
बर, किती बेसल डोस दिला आणि काय काय केलं जरा सविस्तर सांगा.
त्याला आता दोन किलो दिलाय, लागणीला दोन किलो दिलाय अं, कृषी अमृत, आणि आर एन पी एच सहा सहा किलो म्हणजे चोवीस किलो.
हां, प्रत्येकी सहा सहा किलो.
हा, चोवीस किलो.
लहान पिकाला लहान अगदी रोप केवढं होतं साहेब ते लावताना?
रोप अं, चार चार ते पाच इंचाचा रोप होता.
चार ते पाच. किती पानं असेल त्याला?
चार चार पाच पाच
चार पाच पानं होती. एवढं एवढं रोप होतं, त्याला आपण बेसल डोस किती किलोचा दिला?
दोन दोन किलो दोन किलो होय, दोन किलो डायरेक्ट खड्ड्यात दोन किलो तेच घातलं होतं डायरेक्ट.
दोन किलोचा. एवढं धाडस का केलं? एवढं धाडस का केलं?
नाही बघितले ना रिझल्ट आहे काय.
Okay, thank you, best of luck sir.